पुन्हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्यावर हा शेतकऱ्याचा पोरगा अजित पवार तुमच्यावर येऊन देणार नाही, हा माझा शब्द आहे. पण यावेळेस फक्त मला थोडंसं सांभाळून घ्या मित्रांनो. एवढंच नाही, माझा कापूस उत्पादक शेतकरी, धान उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत आला, त्यालाही आम्ही मदत केली. माझा दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आहे, भगवानराव पासलकर आणि बाकीचे माझे सहकारी दूध संघाचे चेअरमॅन अरुण चांबारे, डायरेक्टर सगळे इथं बसले. मी त्यांनाही, मला त्यांनी सांगितलं, दादा भाव फार उतरलेले, माझाही दुधाचा धंदा आहे, त्याच्यामुळे काय दुधाच्या धंद्यामध्ये अडचणी आहेत आणि कशा पद्धतीनं तो सोडवायचा ही जाणीव असल्यामुळं राधाकृष्ण विखे पाटलांना सांगितलं, विखे पाटील साहेब तुम्ही पण शेतकरी, मी शेतकरी, प्रस्ताव आणा, पाच रुपये दुधाला डीबीटी मधनं डायरेक्ट माझ्या शेतकऱ्याच्या अकाउंटला गाईच्या दुधाला जास्त द्यायचा प्रस्ताव आला, मंजुरी दिली, परंतु त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिलेल्या आहेत.